आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राज्यमार्ग क्रमांक 103 या 6 किलोमीटर रस्त्याची झालेली दुरवस्था याबाबत तातडीनं कारवाई होऊन रस्त्यासाठी निधी उपलब्ध करण्यासंदर्भात निवेदन नुकतेच सामाजिक कार्यकर्ते अशोकराव टावरे यांनी दिलं आहे. कनेरसर ते पाबळ या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेत, तो दुरुस्त होण्यासंदर्भात अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. कनेरसर तालुका खेड येथील श्री यमाई मंदिर, पाबळ येथील जैन मंदिर, कनेरसर येथील सेज क्षेत्रामधील कंपन्या यामुळे कनेरसर पाबळ रस्ता नेहमीच वर्दळीचा असतो. रस्त्याची रुंदी कमी, साईडपट्ट्या उखडलेल्या आहेत, त्यामध्ये पावसामुळे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असाच प्रश्न वाहन चालक आणि नागरिकांना निर्माण झालाय. त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. 5 वर्षांपूर्वी सदर रस्त्याचं काम झालं होतं, परंतु ते निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे वर्षातच रस्ता उखडला होता. तात्पुरती डागडुजी करण्यात आली आणि ती पावसापुढे टिकू शकली नाही. सद्यस्थितीमध्ये तातडीनं साईड पट्ट्या आणि खड्डे भरून घेण्याचे आदेश द्यावेत अशा आशयाचा पत्रव्यवहार टावरे यांनी केलाय. कनेरसर परिसरामध्ये सेज क्षेत्रामधील अमूल, JSW, Minda यासारख्या अनेक नामवंत कंपन्यांचे प्रकल्प आहेत. गेल्या 3 वर्षात कामगारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे कनेरसर पाबळ रस्त्यावरती वाहतूक 5 पटीनं वाढली आहे. त्यामुळे निकृष्ट रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तेव्हा तातडीनं गोगावले वस्ती कनेरसर ते पाबळ राज्यमार्ग क्रमांक 103 या 6 किलोमीटरसाठी शासनानं निधी उपलब्ध करून रस्त्याचं काम सुरू करावं अशी विनंती करण्यात आली आहे. तर आगामी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडील निधीमधनं तातडीनं निधी देऊन प्रत्यक्ष काम करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. जर काम त्वरित हाती घेतलं नाही तर लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागेल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
कनेरसर पाबळ हा जो रस्ता आहे सध्या खूप नादुरुस्त झालेला आहे. पावसामुळे तर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे आणि अनेक ठिकाणी अपघातही होत आहेत आणि अपघातात काही जखमी किंवा बळी गेल्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहे. कनेरसर येथील यमाई मंदिर असेल, तसेच शेत क्षेत्र असेल आणि पाबळ येथील जैन मंदिर असेल, यामुळं ह्या रस्त्यावर वाहतूक ही नेहमी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळं हा रस्ता अपुरा पडत आहे. आणि 5 ते 6 वर्षापूर्वी ह्या रस्त्याचं डांबरीकरण झालं होतं, परंतु ते निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं रस्ता पूर्ण उखडलेला आहे आणि सध्या कंत्राटदाराचं दायित्व कालावधीसुद्धा संपलेला आहे. याबाबत मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, त्याचप्रमाणे पुणे उत्तर जिल्ह्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता बारबाई साहेब, त्याचप्रमाणे खेडचे उपविभागीय अभियंता शिंदे साहेब या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि आता थोडा पाऊस उघडल्यानंतर त्या रस्त्याच्या साईड पट्ट्या व खड्डे भरून घेण्याचं काम केलं जाणार आहे. परंतु ह्या रस्त्याला कायमस्वरूपी जो 6 किलोमीटरचा रस्ता आहे तो डांबरीकरण होण्यासाठी राज्य शासनाने निधी दिला जावा याबाबत मंत्री स्तरावरून मुख्य अभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे यांना पत्रव्यवहार केला जाणार आहे आणि त्यांचं जे अंदाजपत्रक इस्टिमेट आल्यानंतर राज्य शासनाकडून या रस्त्याला मंजुरी मिळून पावसाळ्यानंतर ह्या रस्त्याचं काम करून घेण्याच्या दृष्टीने मी स्वतः पूर्ण प्रयत्नशील आहे आणि या भागातील लोकप्रतिनिधीसुद्धा त्यासाठी नक्कीच पाठपुरावा करतील.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.